नमस्कार, मी abhijit karande. सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल दुपारपासून Pune police आयुक्तालयामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या मांडलेला होता. जॉईंट कमिशनर यांच्या केबिनमध्येच ही सगळी मंडळी ठाण मांडून बसलेली होती आणि मागणी ही होती की कोथरूड पोलिसांनी आणि त्यांच्यासोबत आलेल्या संभाजीनगर पोलिसांनी 3 युवतींच्या रूममध्ये घुसून किंवा घरामध्ये घुसून गैरवर्तन केलं, त्यांना अश्लील शिवीगाळ केली. इतकंच नव्हे तर पोलीस स्टेशनला आणून त्यांचा छळ देखील केला आणि या सगळ्याबद्दल या पोलिसांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी मागणी जी आहे ती वंचित बहुजन आघाडीने केलेली होती. अर्थात प्रकाश आंबेडकर यांनीसुद्धा फोनवरती पोलिसांना सूचित केलं की बघा, तुम्ही जर गुन्हे दाखल केले नाहीत तर मला नाईलाजानं कोर्टामध्ये जावं लागेल. यावेळेला sujat ambedkar, त्यांच्या मातोश्री अंजली मायदेव, त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते rohit pawar, प्रशांत जगताप यांच्यासह इतर मंडळीही तिथं होती. पहाटे 3 पर्यंत हा सगळा ड्रामा चालला. पोलिसांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये गुन्हे दाखल करून घ्यावेत म्हणून ही सगळी मंडळी प्रयत्न करत होती, पण शेवटी गुन्हा दाखल झालाच नाही. पोलिसांनी लेखी दिलं की का गुन्हा दाखल होऊ शकत नाही आणि या सगळ्यानंतर ती मंडळी जी आहेत ती निघून गेली पोलीस आयुक्त कार्यालयामधून. मुद्दा असा आहे की कदाचित या सगळ्या प्रकरणामध्ये उद्या लोक कोर्टातही जातील, त्यामुळं हे प्रकरण जे आहे ते महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा चर्चेला येईल. पण तुम्ही म्हणाल की हे नेमकं प्रकरण काय आहे, तर तेच प्रकरण, तीच गोष्ट मी आज तुम्हाला उलगडून सांगणार आहे. त्यामुळं तुम्ही ही स्टोरी जी आहे ती शेवटपर्यंत बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही गोष्ट सुरू होते छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका माजी पोलीस अधिकाऱ्याची ही सून आहे. ती सून घरामध्ये होत असलेल्या छळाला कंटाळलेली आहे. ती कंटाळून थेटपणे आपल्या मैत्रिणींकडे म्हणजे पुण्याला निघून आलेली आहे. पुण्यात आल्यानंतर तिने काही आपल्या मैत्रिणींकडे मदत मागितली आणि मदत अशी होती की मला जोपर्यंत नोकरी लागत नाही किंवा मला जोपर्यंत इंडिपेंडेंटली राहता येत नाही तोपर्यंत मला तुमच्याकडे आसरा द्या किंवा मला तुमच्यासोबत राहू द्या. या 3 मुली ज्या कोथरूड परिसरामध्ये राहत होत्या, या 3 मुलींनी ही जी विवाहिता होती छत्रपती संभाजीनगरवरून आलेली, तिला आसरा दिला. ती काही काळ यांच्या खोलीमध्ये किंवा फ्लॅटमध्ये राहिली. या सगळ्या काळामध्ये या तीनही मुली ज्या आहेत त्या काम करणाऱ्या मुली आहेत, म्हणजे वर्किंग विमेन्स आहेत. आणि या काम करत असल्यामुळं एक महिला जी आहे ती आपल्यासारखीच आहे आणि त्यामुळं तिला मदत करणे आपलं काम आहे असं म्हणून एक सिम्पथॅटिकली त्यांनी त्या मुलीला मदत केली. दुसऱ्या बाजूला हे जे माजी पोलीस अधिकारी आहेत त्यांनी दबाव वाढवायला सुरुवात केली होती प्रशासनावरती, पोलिसांवरती, की माझी सून जी आहे ती गायब झालेली आहे, मी मिसिंग तक्रार दाखल केलेली आहे आणि पोलीस तिला शोधत नाही आहेत. आणि त्यामुळे दबाव वाढला. दबाव वाढल्यानंतर तिचा शोध सुरू झाला. शोध सुरू झाल्यानंतर पोलिसांना लक्षात आलं छत्रपती संभाजीनगरच्या की ही जी काही मुलगी आहे ती ही विवाहिता पुण्यामध्ये कोथरूड परिसरामध्ये राहते आहे. आणि कोथरूड परिसरामध्ये संभाजीनगरचे पोलीस दाखल झाले. त्यांच्यासोबत एक महिला कॉन्स्टेबल होती. पोलिसांनी दामिनी पथक सोबत दिलं कोथरूडचं आणि कोथरूडच्या PI Prema Patil, त्यांच्यासोबतचे काही अधिकारी आणि हे सगळे लोक जे आहेत ते थेटपणे त्या मुलींच्या फ्लॅटवरती पोहोचले. मुलींच्या फ्लॅटवरती पोहोचल्यानंतर त्या मुलींचा दावा असा आहे, म्हणजे त्यांनी जी तक्रार केलेली आहे त्यांचा दावा असा आहे की तिथं त्यांनी आमच्याशी गैरवर्तन केलं, पोलिसांनी आमच्याशी अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली, पोलिसांनी आम्हाला जातीवरून हिणवलं. आणि तक्रारीत त्या काय म्हणतायत तर त्या म्हणतात की वरच्या मजल्यावरील रूमवर पोलीस स्टेशनमध्ये नंतर त्यांना आणलं होतं, पण त्या असं म्हणाले की आडनाव विचारलं, मग तू अशीच वागणार असं म्हटलं. म्हणजे एका प्रकारे त्यांना ज्या काही पद्धतीनं हॅरॅश करता येईल ते हॅरॅश करण्याचा प्रयत्न केला असा मुलींचा दावा आहे. आता याच्यानंतर या सगळ्या मुलींना जे आहेत ते पोलीस कोथरूड पोलीस स्टेशनला घेऊन आले. आता या मुलींचा दावा असा आहे की कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा या मुलींना जिथं पोलीस थर्ड डिग्री देतात किंवा अशा ठिकाणी ठेवण्यात आलं की जिथं CCTV नव्हते आणि मग तिथं त्यांची चौकशी करण्यात आली. त्या चौकशीच्या वेळेला त्या मुलींना विचारण्यात आलं की तुझं आडनाव काय, मग आडनाव सांगितल्यानंतर म्हणाले की मग तू अशीच वागणार. त्यानंतर एक पोलीस अधिकारी म्हणजे म्हणाले की तुमचा स्वभाव असाच राहील तर तुला कोणीतरी असंच मारून टाकेल, तुझा खून होईल, तू अशी जिवंत राहू शकत नाही. हा मुलींचा दावा आहे जो छापूनही आलेला आहे बऱ्याच ठिकाणी. त्यामुळे म्हणजे या सगळ्या गोष्टी तिथं म्हटल्यात तर त्या मुली असं म्हणतायत पुढे की त्याचे व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेत. त्या म्हणतायत की एकट्या राहत असता तुम्ही, त्यामुळे मोकाट सुटला आहे, या तुमचे काही पुरुषांसोबत पण संबंध आहेत का वगैरे वगैरे वगैरे, की किंवा तुम्ही LGBTQ कम्युनिटीच्या आहेत का. आणि एका प्रकारे व्हर्बली ॲब्यूज करण्यात आलं. एका मुलीला त्याने असं म्हटलं की तुला बाप नाही, फक्त माय आहे, तू घरातले पैसे घरात पगारातले पैसे देतेस का, त्यांनी पण तुला वाऱ्याहून सोडून दिलं आहे का. तर ह्या गोष्टी ज्या आहेत या तपासाशी संबंधित नसलेल्या गोष्टी पोलिसांनी म्हटल्या किंवा पोलिसांनी त्याचा उल्लेख केला असा दावा जो आहे तो दावा या तीन महिलांनी केला आहे. अर्थात असा दावा केल्यानंतर या सगळ्या मुली ज्या आहेत त्या पोलीस स्टेशनला गेल्या दुसऱ्या दिवशी आणि त्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला सकाळी 10:45 वाजता बोलवलं होतं पोलीस स्टेशनमध्ये चौकशीसाठी किंवा घेऊन गेले होते, ते रात्री 12 वाजता सोडण्यात आलं आणि म्हणजे जवळपास 12 तासापेक्षा अधिक काळ आम्हाला तिथे ठेवण्यात आलं, CCTV नसलेल्या ठिकाणी ठेवण्यात आलं. मग नंतर या मुलींनी संपर्क साधला तो स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांशी आणि मग या मुली पोलिसांविरोधामध्ये तक्रार द्यायला गेल्या. तक्रार द्यायला गेल्यानंतर पोलिसांनी ही तक्रार घ्यायला नकार दिला, म्हणजे कोथरूड पोलिसांनी. मग या प्रकरणामध्ये खरं तर आपल्याला कल्पना आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते जे आहेत ते सुद्धा तिथं पोहोचले आणि पोलिसांवरती तक्रार घ्या अशी मागणी करण्यात आली. आता मुद्दा असा आहे की पोलिसांवरती तक्रार घ्या कुठली, तर पोलिसांविरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा, कारण या पोलिसांनी त्यांना व्हर्बली अब्यूज केलेला आहे, त्यांना जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे, त्यांच्यावरती त्यांना अश्लील शेरेबाजी केलेली आहे, अर्वाच्य भाषा वापरलेली आहे, त्यामुळे त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा आणि ते ॲट्रॉसिटी अंतर्गत करा अशी मागणी केली होती. आता ही मागणी सुरू झाल्यानंतर पोलिसांवरती दबाव वाढत होता. सुरुवातीला DCP, मग ॲडिशनल कमिशनर आणि मग त्यानंतर जॉईंट CPसुद्धा तिथे येऊन पोहोचले आणि त्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला की आम्ही अशा पद्धतीनं गुन्हा दाखल करून घेऊ शकत नाही. मात्र वंचित बहुजन आघाडी आणि इतर कार्यकर्ते जे होते ते आक्रमक होते. त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा हवाला दिला. ते म्हणाले की सुप्रीम कोर्टाने सांगितले की तुम्ही आधी गुन्हा दाखल करून घ्या आणि मग तुमचं जे काही इन्व्हेस्टिगेशन आहे किंवा तपास आहे ते करा. तपासामध्ये जर ते काय चूक आढळले नाहीत तर मग काही प्रश्नच नाही, पण जर तुम्ही तपासच करणार नसाल, गुन्हाच दाखल करून घेणार नसाल तर मग कसं होणार? आता मुद्दा असा आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांच्या अँगलनी जर विचार केला तर पोलीस म्हणतात की आम्हाला तपास करण्याचा अधिकार आहे, आम्ही तपास करण्यासाठी गेलो आणि तो तपास करताना आम्हाला ज्या गोष्टी आढळल्या त्याच्यामध्ये अशा कुठल्याही पद्धतीनं ही गोष्ट आढळून आलेली नाही आहे की या मुलींशी कुठलं गैरवर्तन झालं आहे किंवा या मुलींना कुणी अर्वाच्य शिवीगाळ केली आहे किंवा या मुलींशी कुणी अश्लील भाषा वापरली आहे किंवा ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई होईल अशा पद्धतीचं कुठलीही भाषा या मुलींसाठी कुणीही वापरलेली नाही आहे असं त्यांनी म्हटलं आहे. आता मुद्दा असा आहे की असं जर असेल तर मग नेमकं गोंधळ कुठं झाला आहे? तर गोंधळ कुठे झाला आहे? गोंधळ इथं झाला आहे की छत्रपती संभाजीनगरचे पोलीस ज्यावेळेला कोथरूड पोलिसांसोबत तिथे पोहोचले त्यावेळेला या मुलींच्या घरामध्ये जी झडती घेण्यात आली त्याच्यावर सर्च वॉरंट होतं का असाही प्रश्न विचारण्यात आला. मुद्दा असा आहे की त्यानंतर पुढं जाऊन या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या माजी पोलीस अधिकाऱ्याने दबाव टाकला छत्रपती संभाजीनगरच्या, की ज्यांची सून जी आहे विवाहिता, असं सांगितलं जाते की ती या मुलींकडे आलेली होती, तर त्यांनी मदत केली आणि म्हणून हे सगळं घडलं. तर ते पोलीस अधिकारी कोण आहेत, त्यांचा पोलिसांवर दबाव होता का, Pune पोलिसांवर आणि छत्रपती संभाजीनगर पोलिसांवर? या माजी पोलीस अधिकाऱ्यांसाठी कुठल्या पक्षाच्या नेत्यांनी तर फोन केले नाहीत ना, हा सुद्धा प्रश्न जो आहे तो विचारण्यात आलेला आहे. अर्थात हे राजकीय प्रश्न झाले, पण काही मुख्य प्रश्न जे आहेत ते मुख्य प्रश्न जे आहेत आपण उपस्थित केले पाहिजेत. जर पोलिसांकडे अशी माहिती होती की या तीन मुलींनी त्या विवाहितेला आसरा दिलेला होता आणि म्हणून जर यांची चौकशी चालू होती, तर मुख्य गोष्ट अशी आहे की ज्या रूममध्ये, ज्या फ्लॅटमध्ये त्या मुलीला आसरा दिला होता ती मुलगी आत्ता कुठे आहे? त्या मुलीच्या जबाबामध्ये असं कुठं आलं आहे का की या मुलींनी काही चूक केली आसरा देऊन? तर असं कुठं काही आलेलं नाही आहे. ती मुलगी नाबालिक आहे का? तर ती मुलगी नाबालिकसुद्धा नाही आहे, जी विवाहित आहे तीसुद्धा सज्ञान आहे. त्यामुळं केवळ या महिलांनी तिला आसरा दिला या रागापायी पोलीस अशा पद्धतीनं कोणाच्याही घरात घुसून अशा पद्धतीचं सर्च वॉरंट नसताना चौकशी करू शकतात का, घर तपासू शकतात का? दुसरी महत्त्वाची बाब की ज्या वेळेला या मुलींना पोलीस स्टेशनामध्ये आणण्यात आलं तर त्या मुलींना अशा ठिकाणी का बसवण्यात आलं की ज्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचे CCTV नाही आहे? अशा ठिकाणी त्यांची चौकशी करण्यात आली का? आणि जर करण्यात आली असेल तर त्याचं काय उत्तर आहे पोलिसांकडे? तिसरी महत्त्वाची गोष्ट की या तीन युवतींची चौकशी करण्यात आली, त्यातल्या एकीला कामाच्या ठिकाणावरून पोलिसांनी उचललं किंवा पोलिसांनी तपासासाठी नेलं, त्यावेळेला पोलिसांकडे तसा सर्च वॉरंट होता का, त्यांनी दाखवलं का, हा सुद्धा मुद्दा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की चौकशी दरम्यान पोलिसांसोबत माजी पोलीस अधिकारी, संबंधित माजी पोलीस अधिकारी आणि पोलीस दलात कार्यरत नसलेल्या व्यक्ती युवतींच्या कोथरूड येथील घरी चौकशीसाठी का गेल्या होत्या? म्हणजे केवळ पोलीसच नव्हे तर ज्यांचा या प्रकरणाशी संबंध नाही तर ती लोकंसुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशीसाठी त्या मुलींकडे का गेली होती, आणि हा सुद्धा प्रश्न आहे. आता मुद्दा असा आहे की पोलिसांच्या अँगलनी या दोन गोष्टी आहेत की पोलिसांनी तपास करताना ढिलाई केली आहे का किंवा कायद्याची मोडतोड केली आहे का? तर दोन तीन गोष्टी याच्यातून आढळून येत आहेत ज्याची उत्तरं पोलिसांनी अद्याप दिलेली नाहीत. की सर्च वॉरंटशिवाय कामाच्या ठिकाणावरून पोलिसांनी अशा पद्धतीनं एखाद्या महिलेला उचलून आणणं किंवा तिला पोलीस स्टेशनला आणणं सर्च वॉरंटशिवाय, तर हे घडलं आहे का, पोलिसांनी हे केलं आहे का? हे केलं असेल तर ते गंभीर आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सर्च वॉरंट नसताना किंवा केवळ आसरा दिला म्हणून तुम्ही त्या मुलींच्या घरात घुसून अशा पद्धतीनं तपासणी करणं किंवा सर्च करणं याचा नेमका घडलेल्या गुन्ह्याशी काय संबंध आहे? तिसरी महत्त्वाची गोष्ट, जी महिला जिला आसरा दिला म्हणून हा सगळा ड्रामा चालू आहे, तर ती महिला नेमकी कोण आहे, ती महिला कोणाच्या कुटुंबातली सून आहे, ती महिला आत्ता कुठे आहे, त्या महिलेचं स्टेटमेंट पोलिसांनी घेतलं आहे का? घेतलं असेल तर या मुलींनी तिला आसरा दिला म्हणून त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते का? ती मुलगी सज्ञान असेल आणि तिची जर कोणाबद्दल तक्रार नसेल तर या मुलींवरती कारवाई करण्याचा अधिकार पोलिसांना आहे का? हा प्रश्न आहे. आणि चौथा महत्त्वाचा प्रश्न की पोलीस म्हणतायत की यामध्ये पोलिसांना अधिकार आहे चौकशीचा. चौकशीचा अधिकार पोलिसांना निश्चित आहे, पण चौकशीचा अधिकार असल्या जसा आहे असं ते म्हणतायत, तसं त्या मुलीला शोधून तिचं स्टेटमेंट आधी घेऊन त्या मुलीनं यांच्याकडे आसरा घेतला म्हणून यांना छळण्याचा अधिकारसुद्धा पोलिसांना आहे का? याचं उत्तर पण पोलिसांनी दिलं पाहिजे. त्यामुळं काही प्रश्न या सगळ्या काय म्हणू प्रकरणातून उपस्थित राहत आहेत की यामागे कुणी आहे का की ज्यामुळं पोलिसांनी एवढ्या तत्परतेनं कोथरूड पोलिसांनी जाऊन सर्च वॉरंट, त्या मुलींना आणणं, कामावरून उचलून आणणं, घरातून उचलून आणणं, 12 तास पोलीस स्टेशनला बसवून ठेवणं, रात्री 12पर्यंत, हे का केलं पोलिसांनी? पोलीस एरवी अशा पद्धतीनं काम करतात का? प्रत्येक मिसिंगच्या कंप्लेंटमध्ये पोलीस इतकेच गंभीर असतात का? महाराष्ट्रामध्ये आत्ता या क्षणाला दाखल असलेल्या प्रत्येक मिसिंगच्या कंप्लेंटमध्ये पोलिसांनी अशाच पद्धतीनं काम केलं आहे का? किंवा हरवलेल्या व्यक्तींच्या कंप्लेंटमध्ये? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा आहे की पोलिसांनी ही केस जी आहे ती स्पेशल केस समजून कोणाच्या तरी सांगण्यावरून मग हे सगळं केलंय का? आणि जर तसं असेल तर मग पोलीस कारवाईला पात्र नाही आहेत का? आता पोलीस आयुक्त असं म्हणतायत, जे अनऑफिशियली ते पत्रकारांशी बोलले याच्यामध्ये, की हा काही खेळ वाटला का? किंवा पोलीस अशा पद्धतीनं ॲट्रॉसिटीचा गुन्हा जर आम्ही आमच्याच कर्मचाऱ्यांवर दाखल केला तर मोराल डाऊन होईल वगैरे वगैरे, आणि त्यांच्यावरती एकदा गुन्हा दाखल झाला तर तो त्यांच्या करिअरमध्ये त्यांच्यासाठी मोठा अडथळा ठरेल आणि तो गुन्हा विड्रॉ करणं किंवा तो मागे घेणं इतकं सोपं नसतं. हे अगदी बरोबर आहे. पण मग हीच गोष्ट या मुलींच्या सन्मानासाठी, जे पोलिसांच्या सन्मानासाठी लागू होतं तेच या मुलींच्या सन्मानासाठी लागू होत नाही आहे का? पोलिसांनी कारवाई करताना या मुलींच्या सन्मानाचा विचार का नाही केला? ती मुलगी जर घरातून निघून आली असेल आणि ती सज्ञान असेल तर ती का निघून आली याचा विचार करून तिचं स्टेटमेंट घेऊन तिची काय अडचण आहे हे तपासून पोलिसांनी त्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्याऐवजी ज्यांनी आसरा दिला त्यांनाच धारेवर धरून, त्यांनाच गुन्हेगार बनवून, त्यांनाच आरोपी बनवून, त्यांनी जसं काही कोणाला तरी काय कोणाची तरी सुपारी घेतली अशा पद्धतीने त्यांना ट्रीट करणं हे पोलिसांना कितपत योग्य वाटतं? Pune पोलिसांनी या प्रकरणामध्ये मला असं वाटतं की लॅप्सेस जे आहेत ते राहिलेत का याचा विचार करायला पाहिजे.
ते कोणाच्या सांगण्यावरून झालं याचा विचार करायला पाहिजे. याच्यामागे कोण आहे, कोणाचा फोन आला होता का, कोणी याच्यामागे निश्चितपणे कोणीतरी आपली शक्ती लावली आहे का, विशेष शक्ती, त्याचाही विचार करायला पाहिजे. आणि मग लक्षात येईल की अशा पद्धतीनं एकट्या दुकट्या राहणाऱ्या मुलींना पुण्यातमधून फ्लॅटमधून अशा पद्धतीनं उचलून आणणं, त्यांच्या कुटुंबाला कुठलीही इन्फॉर्मेशन न देताना त्यांचा पोलीस स्टेशनमध्ये आणून अशा पद्धतीनं त्या कुठल्या तरी मोठ्या गुन्हेगार आहेत अशा पद्धतीनं छळ करणं, त्यांना हॅरॅश करणं, त्यांच्यावरती शेरेबाजी करणं, हे सुद्धा मला असं वाटतं कुठल्याही मॅन्युअलमध्ये किंवा कुठल्याही मोरालमध्ये किंवा कुठल्याही कार्यवाहीच्या पुस्तिकेमध्ये बसत नाही. त्यामुळे जी काही घटना घडलेली आहे ती निश्चितपणे मला असं वाटतं गंभीर आहे. त्याची योग्य दखल पोलिसांनी, पोलीस आयुक्तांनी तर घ्यावीच, पण राज्याच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा घ्यावी. कारण की अशा पद्धतीनं जर एकट्या दुकट्या राहणाऱ्या मुलींनी कोणाला तरी मदत केली म्हणून जर त्यांचा असा छळ होणार असेल तर ती बाब अयोग्य आहे. जी मुलगी स्वतःच्या घरातून निघून आली ती का निघून आली त्याचा शोध पोलिसांनी घेतला पाहिजे. त्या मुलीची कुठली तक्रार या मुलींबद्दल आहे का त्याचा शोध घेतला पाहिजे. आणि एखादी मैत्रीण आपली घरामध्ये आपल्याकडे मदत मागायला आली म्हणून तिला ठेवून घेणं हा जर गुन्हा असेल तर मला असं वाटतं असे गुन्हे महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, पुण्यामध्ये मिनटा मिनटाला आणि तासा तासाला घडत असतील. कारण कोणतरी कुटुंबामध्ये काहीतरी अनबन झाली, काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणून अशा पद्धतीने मित्रांकडे येऊन आपलं मन मोकळं करणं किंवा मित्रांकडे येऊन राहणं वगैरे या गोष्टी घडत असतात. ही जबाबदारी पोलिसांची सुद्धा आहे की ती महिला जर मिसिंग होती तर ती मिसिंग का राहिली, तिने घरातून निघून जाणं पसंत का केलं आणि ती निघून गेल्याची शिक्षा या तीन मुलींना भोगायला लागली, त्याला कोण जबाबदार आहे. निश्चितपणे हे प्रकरण इथंच संपणार नाही आहे. प्रकाश आंबेडकरांनी सांगितले की आम्ही या प्रकरणामध्ये कोर्टात जाणार आहोत. कोर्टामध्ये या सगळ्या गोष्टींचा काय काय होतं आहे त्याचासुद्धा आपण फॉलोअप घेणार आहोत. आपल्याला कल्पना आहे की पोलिसांनी तर सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये पण काहीच घडलं नाही असं म्हटलं होतं, पण अखेर सुप्रीम कोर्टानं त्यांना अशोक घोरबांडे यांच्यासह बाकीच्या पोलिसांवरती गुन्हे दाखल करायला सांगितले. त्याही वेळेला त्याचा नैसर्गिक मृत्यू झाला, त्याला दुसराच त्रास होता असं म्हटलं, पण पोस्टमॉर्टममध्ये हे स्पष्ट झालं होतं की मारहाणीमुळे शॉकमुळे त्याचा मृत्यू झाला आणि ते सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर पोलिसांना गुन्हा दाखल करायला लागला. म्हणजे पोलिसांचं एकूण या आधीची प्रकरणं जी आहेत त्याचा जर आढावा घेतला तर तोही काही फार पॉझिटिव्ह आहे असं दिसत नाही. पोलिसांची पूर्ण बाजू निगेटिव्ह आहे असं नाही आहे. पोलिसांवरती अशा पद्धतीनं गुन्हे दाखल केले तर मॉरल निश्चितपणे डाऊन होईल. पण जर चुकीच्या पद्धतीनं तपास होत असेल, चुकीच्या पद्धतीने जर ट्रीटमेंट काही लोकांना मिळाली असेल, चुकीच्या पद्धतीने जर पोलिसांनी वर्तन केलं असेल तर त्यालासुद्धा कुठेतरी आळा बसायला पाहिजे, हे मात्र निश्चित. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काही मतं असतील, काही तुमचं काही त्याच्याबद्दलचे मुद्दे असतील, प्रश्न असतील तर निश्चित नमूद करा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये आपण इथंच थांबतोय. पाहत राहा मुंबई तक.